बघू शकता फड पेटवला आहे. इकडचे सगळे काटे आले आहे तोडले. नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता फड पेटवला आहे. दूर खूप वाफी येते. काय ए बाजूला व्हायला पेटलाय बेकार लय पेटलंय, जाळलाय मोठा झालाय. पळालं तिकडं लय पटापटा पेटत गेलंय लय जोराने, त्यामुळे ते बाहेर निघालो. तिकडं लय आग जोर यो लयच पेटलंय जोराने. कसलं फास्ट गेलाय जाळ, धडधड धडधड वाजतच गेला पळत. पाचच मिनिटात सगळा फड पेटला. कसला पळतोय तो. बघू शकता सगळा अंधार ग्रुप झालाय, दूर झालाय सगळा, वारंही सुटलंय. तिकडं उभा राहिल्यात त्यांनी. तर बका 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 बकाच पेटत गेलंय. तर काही दिसा नाही त्यांना, म्हणलं साईडला व्हा. बघू शकता खूप जाळ लागलेला आहे जोराने. उन्हाचाच पेटवला आहे आम्ही फट तीन दोन वाजता, त्याच्यामुळं लय पाचट गरम झालं, त्यामुळं धडधड धडधड पेटलं. इथं रामफळ पण पेटलंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला बाय.